मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
देशभरातील बंजारा समाजाची काशी असलेलं तीर्थक्षेत्र पोहरादेवी आणि उमरीगडाच्या विकासासाठी सातशे तेवीस कोटींच्या प्रकल्पांना महायुती सरकार काळात मंजुरी मिळाली. काँग्रेसच्या काळात जी विकासाची स्वप्न अपूर्ण राहिली ती महायुतीनं वास्तवात आणली आहेत. तसेच बंजारा समाजाची वैभवशाली संस्कृती आणि परंपरा दर्शवणारं विरासते बंजारा संग्रहालय इथे उभारण्यात आलंय. संत सेवालाल महाराजांची पंचधातूची उंच मूर्ती साकारली आहे. थोडक्यात महायुती सरकारच्या काळात पोहरादेवी मंदिर विकास तर होतच आहे, पण बंजारा समाजाच्या संग्रहालयाच्या रूपाने बंजारा संस्कृतीही जगभरात पोहोचणार आहे.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.